सध्या Vaishnavi Hagawane यांचं प्रकरण चांगलंच तापलेलं आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे मुळशीतील नेते राजेंद्र हगवणे यांचा मुलगा शशांकने पत्नी वैष्णवीला पाईपने मारहाण केली असून शवविच्छेदनात तिच्या अंगावर मारहाणीच्या खुणा आढळून आल्या आहेत. त्यामुळे वैष्णवीचा खून झाल्याचा संशय तिच्या वडिलांनी व्यक्त केला. या प्रकरणात वैष्णवीचा पती शशांकसह सासू लता आणि नणंद करिश्मा यांच्या पोलीस कोठडीत सव्वीस मे पर्यंत वाढ करण्यात आली. तर सासरा राजेंद्र आणि दीर सुशील फरार आहेत. जमीन खरेदी करण्यासाठी होणाऱ्या शारीरिक व मानसिक छळाला कंटाळून वैष्णवीने सोळा मे रोजी आत्महत्या केली. या प्रकरणी पती शशांक राजेंद्र हगवणे, सासरा राजेंद्र तुकाराम हगवणे, सासू लता राजेंद्र हगवणे, नणंद करिश्मा व दीर सुशील यांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. आरोपींविरोधात भारतीय न्याय संहितेच्या कलम एकशे अठरा दोन हत्यारांनी दुखापत पोहोचविणे कलम वाढ करण्यात आली आहे. या गुन्ह्यात अटक आरोपी शशांक, लता आणि करिश्मा यांच्या पोलीस कोठडीची मुदत संपल्याने त्यांना न्यायालयात हजर करण्यात आले होते. गुन्ह्याच्या तपासासाठी आरोपींच्या पोलीस कोठडीत वाढ करण्याची मागणी सरकारी वकील नितीन अडगाळे यांनी केली. न्यायालयाने ती विनंती मान्यही केली. वैष्णवीच्या लग्नात स्त्रीधन म्हणून देण्यात आलेले एकावन्न तोळे सोने आरोपींनी खासगी बँकेत तारण ठेवले आहे. त्यामागचे कारण जाणून घेण्यासाठी पोलिसांनी बँकेकडे पत्रव्यवहार केला आहे. तसेच आरोपींचे बँकेतील लॉकर गोठवण्यासाठीही बँकेला पत्र देण्यात आले आहे. वैष्णवीच्या नावे असलेली आलिशान कार व दुचाकी पंचनाम्याने जप्त करण्यात आली आहे, असे सरकार पक्षातर्फे न्यायालयात सांगण्यात आले.